एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका कंपनीमध्ये काम करणारी एक महिला होती. मग कंपनीत काम करत असताना त्याच कंपनीत काम करणारा एक पुरुष होता. मग त्या पुरुषाबरोबर त्या महिलेची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता दोघं एकमेकांसोबत काम करत असल्यामुळं आणि एकमेकांना एकमेकांप्रती प्रेम झाला असल्यामुळं दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्न केलं, सुखाचा संसार सुरू झाला आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुली आणि एक मुलगा सुद्धा झाला. बघा, इतका सुखाचा संसार सुरू झाला, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. एका ठिकाणी त्यांनी रूमसुद्धा घेतली होती. दोघं जण नवरा बायको म्हणून आनंदाने राहत होते. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी कामाला जावं लागलं होतं, कारण की त्याला आता दुसऱ्या एका ठिकाणी काम लागलं होतं. पण मात्र नवरा दुसऱ्या ठिकाणी कामाला जात असताना त्या नवऱ्यानं त्याची ओळख, त्याच्या बायकोची ओळख एका जवळच्या मित्राबरोबर करून दिलेली होती आणि मित्राला तो म्हणला होता की माझ्या बायकोला सांभाळ. बघा, आता तो कामाला दुसरीकडे गेला, पण त्याची मा बायको दुसऱ्या मित्राला देऊन गेला आणि त्या मित्रानं आणि त्याच्या मित्राच्या मित्रानं त्या महिलेसोबत केलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज महानगरमधील बजाज नगर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि Waluj M I D C police ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय तेच आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक चौतीस वर्षीय महिला आहे आणि त्या महिलेची ओळख जालन्यातल्या एका पुरुषाबरोबर झालेली होती. दोघं जण सुद्धा एका कंपनीमध्ये काम करत होते. मग एका कंपनीमध्ये काम करत असल्यामुळं दोघं जणांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. मग प्रेमात रूपांतर झाल्यानंतर या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सातमध्ये या दोघा जणांनी लग्न केलं, सुखाचा संसार सुरू केला आणि लग्नानंतर ते दोघं जण याच एम I D C परिसरामध्ये असणाऱ्या रांजणगाव शेनपुंजी या परिसरामध्ये त्यांनी एक भाड्याने रूम घेतली. रूम करून दोघं जण राहू लागले. बघता बघता सुखाचा संसार चांगल्या पद्धतीनं सुरू झाला. बरेच दिवस निघून गेले. तारीख आली दोन हजार सतराची. दोन हजार सतरामध्ये तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी कामाला जावं लागलं होतं, कारण की त्याला दक्षिण आफ्रिकेवरून नोकरीची ऑफर आलेली होती. मग तो नोकरीनिमित्त दक्षिण आफ्रिकेमध्ये गेलेला होता. पण मात्र दोन हजार सात ते दोन हजार सतरापर्यंत या दहा वर्षाच्या कालामध्ये त्यांना दोन मुली आणि एक मुलगासुद्धा झालेला होता. मग यांचा सांभाळ करत ती महिला याच ठिकाणी या परिसरामध्ये राहत होती. पण मात्र कामाला जात असताना तो जो नवरा आहे त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोसाठी बजाजनगरमध्ये आता दुसरी एक खोली भाड्यानं घेतली होती, म्हणजे चांगला एक फ्लॅट भाड्यानं घेतला होता. त्या ठिकाणी त्याची बायको आणि त्याचे लेकरं ठेवलेले होते. पण मात्र त्याच परिसरामध्ये त्या नवऱ्याचा एक मित्रसुद्धा राहत होता आणि ते मित्र राहत असल्यामुळं त्या मित्राच्या बाजूलाच त्यानं रूम घेतली आणि सांगितलं की माझ्या बायकोचा सांभाळ कर, तिच्याकडे जरा लक्ष दे, असं कर तसं कर. त्या मित्राला सांगून गेला विदेशात. नवरा विदेशात गेल्यानंतर तो जो त्या नवऱ्याचा मित्र आहे त्या मित्रानं या महिलेबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्या महिलेनं त्याला विरोध केला तेव्हा त्या व्यक्तीनं, त्या आरोपीनं त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली, तिच्या लेकरांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्या महिलेबरोबर जबरदस्ती नको ते कृत्य केलं. आता हे संपूर्ण प्रकरण दोन हजार वीसमध्ये घडलं. मग दोन हजार वीसमध्ये अशाच पद्धतीनं प्रकरण घडत असल्यामुळं ती जी महिला आहे तिला जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळं ती शांत बसलेली होती. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. त्याच्यानंतर पुन्हा तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं काय केलं, त्याचा अजून एक मित्र सोबत आणला आणि त्याचा मित्र आणि हा या दोघा जणांनी मिळून त्या महिलेच्या घरी गेले आणि महिलेच्या घरी जाऊन पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं आता दोघा जणांनी त्या महिलेबरोबर अत्याचार केलेला होता. आता ती महिला शांत बसलेली होती आणि तिकडं तिचा नवरासुद्धा ती त्याच्या मित्रांना पाठिंबा देत होता आणि बायकोसोबत हे सगळं करायला लावत होता. सगळं प्रकार घडल्यानंतर पुन्हा तारीख आली दोन हजार तेवीसची. आता दोन हजार तेवीसची तारीख येऊपर्यंत ती जी महिला आहे ती महिला नवऱ्याच्या मित्राला आणि त्याच्या मित्राला मोठ्या प्रमाणात कंटाळलेली होती, वैतागलेली होती. म्हणून तिनं या ठिकाणाहून रूमसुद्धा बदलली आणि दुसऱ्या एका परिसरामध्ये भाड्यानं रूम घेतली. मग रूम दुसऱ्या ठिकाणी भाड्यानं घेतल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा एकदा तो जो आरोपी आहे नवऱ्याचा मित्र तो पुन्हा त्या महिलेच्या घरी गेला आणि महिलेच्या घरी गेल्यानंतर त्या महिलेची जी मोठी मुलगी आहे त्या मुलीचा हात पकडला, तिच्या हातामधला मोबाईल हिसकून घेतला आणि तिच्यासोबत सुद्धा नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र ती महिला आता शांत बसली नाही. तिनं त्या पुरुषाला धक्का दिला, धक्का देऊन घराबाहेर काढलं, घराचं दार लावलं, जोरजोरात आरडाओरड केली आणि जेव्हा तो आरोपी तिथून निघून गेला तेव्हा तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, M I D C police station, आणि पोलीस स्टेशन गाठून तिच्या नवऱ्याच्या विरोधात, त्याच्या मित्राच्या विरोधात आणि अन्य एका आरोपीच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत.
पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय ते तुम्ही पाहिलं असेल की त्या नवऱ्यानं त्याच्याच बायकोला मित्राकडे पाठवलेलं होतं आणि सगळं काही करायला लावलेलं होतं. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम ठिकाणी करत असतो.